आज म्हणजे राहण्याची जर अवस्था बघितली तर आज आपण बघतो तांडे वगैरे पाडा म्हणतात त्याला. आपल्याला एक कविता राऊत म्हणून धावपटूचा एक धडा आहे बघा, की ते असंच तांड्यावरून शिकायला येत होते. म्हणजे असं दोन तीन किलोमीटरवर तांडे असतात, तर तिथून चालत येताना पळत येताना ते अतिशय उत्तम म्हणजे चांगल्या प्रकारची एक धावपटू बनली आणि आज आपल्या ती देशाची शान आहे कविता राऊत म्हणून आहे. सावरपाडा एक्सप्रेस म्हणते ती, सावरपाडा म्हणजे पाड्याचं नाव आहे सावरपाडा. तर या ठिकाणी जेव्हा हा कार्यक्रम केलेला आहे, सर्वप्रथम मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो शाळेच्या वतीनं की बाबा आम्हाला एक विद्यार्थ्यांना एक चांगल्या महाराजांची या ठिकाणी ओळख करून दिलेली आहे, संत सेवालाल महाराज. अतिशय म्हणजे आपलं जीवन सर्व पूर्ण समाजासाठी त्यांनी आपलं जीवन दिलेलं आहे. आपला समाज शिकावा, आपल्या समाजाची प्रगती व्हावी, आपला समाज खूप मागास आहे की त्यांची त्यांची जाणीव होती त्यांना. आणि मग तो समाज त्यांनी प्रयत्न केल्यामुळे आज तांड्यावरचे सुद्धा विद्यार्थी पूर्ण शंभर टक्के शिकत आहेत, शिक्षण घेत आहेत. त्या विद्यार्थ्यांनी असंच चांगल्या प्रकारे शिकावं आणि आपल्या समाजाचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करावं. आणि त्यासाठी सर्व तरुण वर्गाला विनंती आहे की आपल्या तांड्यावर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची म्हणजे अशी अवस्था झालेली आहे की आईवडील ऊसतोडीला गेले की ते विद्यार्थी आईवडिलांसोबत ऊसतोडीला गेलेले आहेत, कारण त्यांची म्हणजे अडचण असते की राहायला सांभाळायला कोण नाही, परंतु काहीतरी मार्ग काढावा आणि आपले विद्यार्थी सतत शिकले पाहिजे. काय होतंय, एक दोन तीन महिने शिकतात आणि लगेच लिंक तुटते त्यांची, म्हणजे जी शिकायला सुरुवात झालेली असते ती ता- ऊसतोडीला गेल्यामुळं त्यांचं शिक्षण अर्धवट राहते. तर ते राहू नये म्हणून आज या महाराजांच्या जयंतीनिमित्त मी यांना एक शब्द मागतो की बाबा आपले विद्यार्थी सगळे शंभर टक्के शिकले पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांनी शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे चांगली नोकरी लागली पाहिजे, चांगला व्यवसाय केले पाहिजे त्यांनी. अर्धवट शिक्षण सोडत नाही. शिक्षण म्हणजे आपला विकास आहे, शिक्षणाने माणसाचा विकास होतो. त्यामुळं शिक्षणापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी त्यांनी आपल्या शाळेला प्रतिमा भेट दिली त्याबद्दल त्यांचा आणखी एकदा शाळेच्या वतीने आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय सेवालाल.